अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी अर्वही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. अहंकारामुळे विवेकी माणसेसुद्धा नीती सोडून अनीतीने वागू लागतात व पुढे येतात. लोक त्यांची प्रशंसा करू लागतात, परंतु त्यांचे मन खात असते. त्यांची बुद्धी शास्त्रांचा विचार सोडून अनीतीच्या मार्गाने जाऊ लागते. देहे बुद्धीचा निश्चयो दृढ झाला, देहातीत तेही ते सांडीत गेला. देहे बुद्धी ते आत्मबुद्धी करावी, सदा संगती सज्जनाची धरावी. अज्ञानामुळे देह म्हणजेच मी अशी दृढ जाणीव झाली की माणूस स्वतःचे हित साध्य करू शकत नाही व सर्व गमावून बसतो. म्हणून मी म्हणजे देह अशी जाणीव सोडून तिला मी म्हणजे आत्मा असे रूप द्यावे. त्यासाठी नेहमी संतांची संगती धरावी. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. मन हे कल्पनेने विषयात गुरफटून जाते, म्हणून याला काल्पनिक विषयातून मोकळे करावे आणि त्रिगुणातीत असा जो निर्गुण परमात्मा आहे तो जाणून घ्यावा. कल्पनेतून असंख्य कल्पना करीत त्यात मन गुरफटून राहते, तेव्हा कल्पना करणे सोडून द्यावे. त्यासाठी नेहमी संतांची संगती धरावी. देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परी अंतरी लोभ निश्चित ठेला, हरी चिंतने मुक्तिकांता करावी, सदा संगती सज्जनांची धरावी. मनुष्य हा आपल्या देहाचा व प्रपंचाचाच विचार करीत असतो, त्यामुळे मनात प्रपंचाची आसक्ती निर्माण होते. म्हणून मनुष्याने भगवंताच्या चिंतनाने मुक्तिरूप स्त्री वरावी, त्यासाठी नेहमी संतांची संगत धरावी. अहंकार विस्तारला या देहाचा, स्त्रिया पुत्र मित्रादिके मोह त्यांचा, बळे भ्रांती हे जन्म चिंता हरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. देहाचा अहंकार वाढला म्हणजे स्त्री, पुत्र, मित्र, स्वकीय यांच्या मोहात मन गुंतून पडते. म्हणून दृढ निश्चयाने हे अज्ञान दूर करावे. अभ्यासाने अज्ञान दूर केले म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म होण्याची चिंता दूर होईल. त्यासाठी नेहमी संतांची संगत धरावी.
बरा निश्चयो शाश्वताचा करावा, मने दास संदेह तो विसरावा, घडीने घडी सार्थकाची धरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. शाश्वत सत्य शोधण्याचा चांगला निश्चय करावा. मनातील सर्व संशय दूर सारावे आणि जीवनातील प्रत्येक क्षण सार्थकी लावावा. त्यासाठी नेहमी संतांची संगत धरावी. करी वृत्ती जो संत तो संत जाना, दुराशा गुणे जो नव्हे दैन्यवाना, उपाधी देहे बुद्धी ते वाढविते, परी सज्जना केवी बाधू शकेते. जो आत्मस्वरूपावर वृत्ती स्थिर करतो तो संत आहे असे समजावे. त्याच्या मनात भगवंता वाचून कोणतीही वासना नसते, त्यामुळे त्याला दैन्य नसते. तो आत्मानंदात मग्न असतो. प्रपंचातील उपाधी देहबुद्धी वाढविण्यास कारण होते, परंतु ती संतांना बाधत नाही. नसे अंत अनंत संता पुसावा, अहंकार विस्तार हा नीरसावा, गुणे विन निर्गुण तो आठवावा, देहे बुद्धीचा आठवून आठवावा. ज्याला अंत नाही अशा अनंत परमेश्वराचे स्वरूप काय आहे ते संतांना विचारून घ्यावे. अहंकाराचा विस्तार असलेला प्रपंच हा दूर सारावा. गुणरहित असलेल्या निर्गुण स्वरूपाचे स्मरण ठेवावे. देहबुद्धीचे स्मरण होऊ देऊ नये. देहे बुद्धी हे ज्ञान बोधे त्यजावी, विवेके तये वस्तूची भेटी घ्यावी, तदाकार हे वृत्ती नाही स्वभावे, म्हणून सदा तेची शोधित जावे. आत्मस्वरूपाचे ज्ञान करून घेऊन प्रयत्नाने देहबुद्धी नाहीशी करावी. विवेकपूर्वक प्रयत्न करून आत्म्याचा साक्षात्कार करून घ्यावा. आपली वृत्ती सहजासहजी आत्म्याशी तद्रूप होत नाही, म्हणून आत्म्याचा नित्य शोध घेत राहावा. असे सारे साचार ते चोरलेसे, इही लोचनी पाहता दृश्य भासे, निराभास निर्गुण ते आकळेना, अहंता गुणे कल्पिता ही कळेना. संपूर्ण विश्वाचे सार असलेले व सत्य असलेले परब्रह्म हे गुप्त असते. ते दृष्टीला दिसत नाही. डोळ्यांना जे दिसते तो भास आहे, सत्य स्वरूप नव्हे. माणसाला अहंकार असल्यामुळे कितीही कल्पना केली तरी आभासरहित व त्रिगुणातीत असलेल्या परमात्म्याचे स्वरूप जाणणे शक्य होत नाही.
स्फुरे विषयी कल्पना ते अविद्या, स्फुरे ब्रह्मरे जान माया सुविद्या, मुळी कल्पना दोरूपे तेची झाली, विवेके तरी स्वस्वरूपी मिळाली. विषयांविषयी जी कल्पना स्फुरण पावते ते अज्ञान होय आणि परब्रह्माविषयी जी कल्पना स्फुरण पावते ते ज्ञान होय. मूळची एकच कल्पना दोन रूपांत स्फुरण पावते. विवेक धरल्यास ती आत्मस्वरूपामध्ये रमत असते. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तिने सर्वाच्छादिले व्योम पाहो, दिशा पाहता ते निशा वाढताहे, विवेके विचारे विवंचोनि पाहे. मूळ परमात्म्याच्या स्वरूपात अहंकार उदय पावला, त्यामुळे आकाशासारखे अनंत असणारे स्वरूप झाकळून गेले. जिकडे पाहावे तिकडे अज्ञानाचा अंधार भरून राहिला आहे. म्हणून विवेक धारण करून आत्मस्वरूपाचा शोध घ्यावा. जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो अक्षयी मोक्ष देतो, दया दक्ष तो साक्षीने पक्ष घेतो. चर्मचक्षूंनी परमात्म्याचे दर्शन होत नाही. ज्ञानचक्षूंनी त्याचे दर्शन झाले की सर्व दृश्य जगताची काहीच सत्ता नसल्याचे कळून येते व तो अक्षय मोक्ष देतो. तो मोठा दयाळू आहे. साक्षीपणाने तो भक्तांचा कैवार घेतो. विधी निर्मिती लिहितो सर्व भाळी, परी लिहिता कोण त्याचे कपाळी, हरो जाळी तो लोक संहार काळी, परी शेवटी शंकरा कोण जाळी. ब्रह्मदेव सर्व प्राण्यांना उत्पन्न करतो तेव्हा तो त्यांच्या कपाळी त्यांचे भविष्य लिहितो, पण ब्रह्मदेवाच्या कपाळी त्याचे भविष्य कोण लिहितो? शिवशंकर संहारकाळी सर्वांना जाळून टाकतो, पण शेवटी त्या शंकराला कोण बरे जाळून टाकतो? जगी द्वादशादित्य हे रुद्र 11, असंख्यात संख्या करी कोण शक्रा, जगी देव धुंडाळिता आढळेना, जगी मुख्य तो कोण कैसा कळेना. जगामध्ये 12 आदित्य आणि 11 रुद्र आहेत. इंद्र इतके आहेत की ते मोजता येत नाही. जगामध्ये मुख्य देव कोण आहे ते शोधूनही दिसत नाही. तो कोण आहे व कसा आहे हे काही समजत नाही.
तुटेना फुटेना कदा देवराना, चळेना ढळेना कदा दैन्यवाना, कळेना कळेना कदा लोचनासी, वसेना दिसेना जगी मी पणासी. भगवंत हा कधी तुटत नाही किंवा फुटत नाही. तो अस्थिर होत नाही किंवा आपल्या स्थानापासून ढळत नाही. त्याला कधीही दैन्य येत नाही. मनुष्यास तो चर्मचक्षूंनी दिसत नाही, अहंभावामुळे तो दिसत नाही किंवा त्याचे अस्तित्वही कळत नाही. जया मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधोनी कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यानुकोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. मनुष्य ज्याला देव मानतो त्याची पूजा अर्चा करीत बसतो, पण खरा देव कोणता आहे हे कोणी शोधून पाहत नाही. जगामध्ये कोट्यवधी देवदेवता आहेत. ज्याला ज्या देवाची भक्ती आवडते त्याला तो श्रेष्ठ समजतो. खरा देव शोधण्याची कोणी तसदी घेत नाही. तिन्ही लोक जेथोनी निर्माण झाले, तया देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुवीन तो सर्व ठाई न दिसे. ज्या ईश्वरापासून त्रैलोक्य निर्माण झाले त्या ईश्वराला कोणी विचारत नाही, त्याचा शोध घेण्याची कोणी तसदी घेत नाही. हा जो परमेश्वर आहे तो सूक्ष्म असल्यामुळे गुप्त आहे. गुरुकृपेशिवाय तो कधीही दिसत नाही. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी. मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. तसे पाहिले तर जगामध्ये लक्षावधी नव्हे तर कोट्यवधी गुरु आहेत. त्यांच्याजवळ अनेक प्रकारचे मंत्र असतात व शक्ती असतात, परंतु ते वासनेने लिप्त असतात. पैसा, मान मरातब, प्रसिद्धी या गोष्टी मिळविण्यासाठी ते अनेक खोट्या गोष्टी प्रचलित करतात, जादूटोणा करतात. असा गुरु म्हणविणारा व्यर्थ होय. तो परमेश्वराचे दर्शन घडवून मुक्ती देणारा नव्हे. नव्हे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नव्हे निंदकू मत्सरू भक्ती मंदू, नव्हे उन्मतू वेसनी संग बाधू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू.
जो जादूटोणा करीत नाही, जो लोकांना फसवीत नाही, जो फसवून पैसे उकळणारा नाही, जो निंदा मत्सर करणारा नाही, जो भक्ती नसणारा नाही, जो उन्मत्त नाही, जो व्यसनी नाही, जो आपल्या संगतीने दुसऱ्यास बिघडवणारा नाही, तो खरा आत्मज्ञानी होय, तोच खरा साधू होय आणि तोच गुरु या पदास योग्य होय. नव्हे वा उगीचा हुटी कामपोटी, क्रियेविन वाचाळता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारिखे चालताहे, मना सद्गुरु तोची शोधोनी पाहे. ज्याच्या अंतकरणात वासना भरलेल्या आहेत तो वायफळ बडबड करतो, अर्वाच्य बोलतो. जो आचरण न करता मोठ्या बढाया मारतो असा माणूस गुरुपदास योग्य नव्हे. जो बोलल्याप्रमाणे वागतो तोच खरा सद्गुरू होय. असाच सद्गुरू शोधावा. जनी भक्त ज्ञानी विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, तयाचे नियोगे समाधान बाने. जो खरा भक्त आहे, जो खरा ज्ञानी आहे, जो विवेकी आहे आणि वैराग्य संपन्न आहे, जो योगी आहे, जो अत्यंत क्षमाशील आहे, जो कृपाळू आहे, जो महान आहे, जो दक्ष आहे, जो विद्वान आहे, जो चतुर आणि ज्याच्या सहवासाने समाधान मिळते, तो सत्पुरुष गुरुपदाच्या योग्यतेचा असतो. नव्हे तोची जाले नसी तेची आले, कळो लागले सज्जनाचे निबोले, अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत अनंत शोधित जावे. जे निर्गुण परब्रह्म होते त्याला मायेमुळे सगुणता प्राप्त झाली. जे अव्यक्त स्वरूपात होते ते सगुण साकार झाले. संतांच्या सांगण्यामुळे या गोष्टी कळू लागल्या. खरे तर परब्रह्म हे सांगता येण्याच्या पलीकडचे आहे. म्हणून हे मना, संतांच्या उपदेशाप्रमाणे तू परमात्म्याचे स्वरूप शोधण्याचा प्रयत्न कर. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये स्वस्वरूपी, कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावी वसेना. परमात्म्याचे स्वरूप जाणून घेऊन त्यामध्ये मोठ्या आदराने एकरूप होऊन जावे. ते आत्मरूप सर्व भयाच्या पलीकडचे आहे. ते बाहेर दिसत नाही, पण जेव्हा द्वैत उरत नाही तेव्हा तेथे अद्वैताचे ऐक्य असते.
सदा सर्वदा राम सन्निध आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. अखंडित भेटी रघुराज योगो, मना सांडिरे मी पणाचा वियोगो. हे सज्जन मना, भगवान राम हा सदा सर्वदा आपल्या जवळच असतो. तू शोधून तर बघ. आत्मा आणि परमात्मा यांचे अखंड मिलन असते. अहंभावामुळे त्या दोघांचा वियोग होतो, म्हणून तो अहंभाव सोडून दे. भूते पिंड ब्रह्मांड हे ऐक्य आहे, परी सर्व ही स्वस्वरूपी नसाहे. मना भासले सर्व काही पहावे, परी संग सोडून सुखी रहावे. पंचमहाभूते, पिंड व ब्रह्मांड यांच्यामध्ये ऐक्य आहे, परंतु शाश्वत अशा आत्मस्वरूपात त्यांना स्थान नाही. हे मना, जे अनुभवाला येते ते पाहत जावे, परंतु ते पाहताना साक्षी भाव ठेवावा व त्यात लिप्त होऊ नये. अशा प्रकारे स्वानंदामध्ये मग्न होऊन सुखी बनावे. देहे भान हे ज्ञान शस्त्रे खोडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे. विरक्ती बळे निंद्य सर्वे त्यजावे, परिसंग सोडून सुखी रहावे. आत्मज्ञान करून घेऊन त्या शस्त्राने मी म्हणजे देह आहे ही जाणीव तोडून टाकावी. देहभान सोडून द्यावे आणि भक्ती मार्गाने जावे. अंगी विरक्ती बाणवून तिच्याद्वारे निंद्य असलेली देहबुद्धी, वासना इत्यादींचा त्याग करावा. विषयांचा संग सोडून द्यावा, म्हणजे स्वानंदाचे सुख प्राप्त होते. मही निर्मिली देव तो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा. तया निर्गुणा लागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखे रहावे. ज्याने पृथ्वी निर्माण केली त्या परमेश्वराचे ज्ञान करून घ्यावे. त्याचे ज्ञान होताच जीवाला तत्काळ मोक्ष मिळतो. निर्गुण परमेश्वर सगुण रूपात भरलेला आहे याचा अनुभव घ्यावा. विषयांचा संग सोडून द्यावा आणि सुखाने राहावे. नव्हे कार्य करता नव्हे सृष्टी भरता, पुरे होऊन परता न लिंपे विवर्ता. तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परिसंग सोडून सुखे रहावे.
परमात्मा हा कार्यकारण भावाच्या पलीकडचा आहे. तो सृष्टीचे पालन करतो असे आपण म्हणतो, परंतु तशा कल्पनेहून तो वेगळा आहे. तो परावाणीच्याही पलीकडचा आहे. त्याचे वर्णन करणे अशक्य आहे. तो मायेने लिप्त होत नाही. तो सर्व कल्पनांच्या पलीकडचा आहे. तरीही प्रेमाने त्याच्या स्वरूपाची कल्पना करावी, विषयांचा संग सोडून द्यावा आणि त्या परमात्म्याच्या सुखात मग्न राहावे. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या ढळेना, तया ज्ञान कल्पांत काळी कळेना, परब्रह्म ते मीपणे आकळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. देह म्हणजेच मी हा झालेला निश्चय जोपर्यंत मनातून जात नाही तोपर्यंत ब्रह्मज्ञान होणे शक्य नाही. जोपर्यंत मीपणा नाहीसा होत नाही तोपर्यंत परब्रह्माचे आकलन होणार नाही. तसेच जे मुळातच नाही व माईक आहे ते अज्ञान लोप पावणार नाही. मना ना कळे ना ढळे रूप ज्याचे, दुजे विन ते ध्यान सर्वोत्तमाचे, तया खून ते हीन दृष्टांत पाहे, तिथे संग निसंग दोन्ही नसाहे. ज्याच्यामध्ये कधीही बदल होत नाही अशा भगवंतांचे स्वरूप मनाला कधी आकलन करता येत नाही. तो सर्वोत्तम आहे. त्याचे ध्यान अभिन्नपणे करावे. खुणेने त्याचे स्वरूप सांगायचा प्रयत्न करावा तर दृष्टांत अपुरा पडतो. तो एकमेकाद्वितीय आहे. तेथे संग व निसंग या गोष्टी उरत नाही. नव्हे जाणता नेनता देवराना, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेनती नेनती अंत त्याचा. परमात्म्याच्या ठिकाणी ज्ञान नाही आणि अज्ञानही नाही. वेद, शास्त्रे, पुराणे इत्यादींना त्याचे वर्णन करता आलेले नाही. तो दिसणारा नाही किंवा न दिसणाराही नाही. दृश्य व अदृश्याचा तो साक्षीही नव्हे. वेदांना त्याचा थांग लागू शकला नाही. वसे हृदयी देव तो कोण कैसा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा, देहे टाकिता देव कोठे पाहतो, परी मागुता ठाव कोठे राहतो. साधक आदराने प्रश्न विचारतो की माणसाच्या हृदयात जो देव आहे तो कोण आहे, तो कसा आहे? माणूस जेव्हा देह त्याग करतो तेव्हा तो देव कोठे राहतो आणि नंतर कोठे जन्म घेतो?
बसे हृदयी देव तो जाण ऐसा, नभाचे परिव्यापकू जाणी तैसा, सदा संचलायत ना जात काही, तया विन कोठे रिता ठाव नाही. या प्रश्नाला श्री समर्थ असे उत्तर देतात की हृदयामध्ये जो देव राहतो तो नभाप्रमाणे सर्वत्र व्यापून असतो असे समजावे. तो निरंतर सर्वत्र भरलेला आहे. तो येत नाही किंवा जातही नाही. तो सर्वत्र व्यापलेला असल्याने त्याच्याशिवाय मोकळी अशी जागाच नाही. नभी वावरे जाणू रेणू काही, रिता ठावया राघवे विन नाही, तया पाहता पाहता तोची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. आकाशामध्ये जे अणुरेणू वावरतात त्यांमध्येही परमतत्व भरून राहिले आहे. परमेश्वरा वाचून कोणतेही स्थान रिकामे नाही. त्या स्वरूपास पाहण्याचा अभ्यास करता करता पाहणारा स्वतःच ते स्वरूप बनून जातो. त्या परमतत्वाची ठाई सर्व दृश्य अदृश्य लोप पावते व एकच ते तत्व उरते. नभा सारिखे रूप या राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे, तया पाहता देह बुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्त पोटी पुरेना. प्रभू श्रीरामाचे स्वरूप आकाशासारखे आहे. त्याचे चिंतन मनोभावे केल्यास जीवनातील दुःखे नाहीसे होतात. त्या स्वरूपाचे दर्शन झाल्यावर देहबुद्धी उरत नाही. ते स्वरूप कितीही वेळा पाहिले तरी तृप्ती होत नाही. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमाते नसाहे, दुजे विन जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापको व्यर्थ कैसे म्हणावे. आकाशाने सर्व सृष्टी व्यापून टाकली आहे हे खरे, परंतु परमात्मा स्वरूपाला ती उपमा देता येत नाही. ते स्वरूप सर्वत्र भरून राहिले आहे. ते स्वभावतः एकच आहे, मग त्याला व्यापक कसे म्हणता येईल? अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे, अति गूढ ते दृश्य तत्काळ सोपे, दुजे विन जे खून स्वामी प्रतापे. परमात्म स्वरूप हे अत्यंत पुरातन व इतके विशाल आहे की तेथे तर्क पोहोचूच शकत नाही. ते अत्यंत गूढ, गुप्त व स्थिर आहे. त्याच्या ठिकाणी द्वैत नाही. ही कोण सद्गुरूच्या कृपेने समजली की ते तत्काळ सोपे व सुलभ बनते.
कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे. गुरुकृपेने ज्ञान झाले म्हणजे ते परमात्म स्वरूप कळते व त्याचे आकलन होते. तेथे सर्व साक्षी अवस्थाही विलीन होऊन जाते. मन उन्मन होऊन जाते आणि शब्द कुंठित होऊन जातात. मग एका परमात्म्याखेरीज सर्वत्र काहीच दिसत नाही. कदा ओळखी माझी दुजे दिसेना, मनी मानसी द्वैत काही वसेना. बहुता दिसा आपली भेट झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली. एकदा का परमात्म्याचा अनुभव आला की दुसरे काही दिसत नाही. मनामध्ये चुकूनही द्वैत भाव येत नाही. बऱ्याच काळानंतर जन्मानंतर आपले जे मूळ स्वरूप त्या परमात्म तत्वाशी भेट झाली की देहभान विसरून जाते. सर्व दुःखे नाहीशी होतात आणि जीवाला शांतता लाभते. मना गोजरे तुझ हे प्राप्त झाले, परे अंतरी पाहिजे यत्न केले. सदा श्रवणे पाविजे निश्चयासी, धरी सज्जन संगती धन्य होसी. हे मना, परमात्म्याचे जे रहस्य आहे ते तुला मिळाले आहे, पण त्याचा अनुभव येण्यास तुला अंतर्यामी साधन केले पाहिजे. संतांचा उपदेश सतत श्रवण केल्यामुळे तुला आत्मज्ञान निश्चित मिळेल. म्हणून तू संतांची संगती धर, त्या योगे धन्य होशील. मना सैव ही संग सोडोनी द्यावा, अति आदरे सज्जनाचा धरावा. जयाचे निसंगे महादुःख भंगे, जनी साधने विन सन्मार्ग लागे. हे मना, जगामध्ये इतर सर्वांची संगत सोडावी व संतांची संगत धरावी. त्यांच्या संगतीमुळे मोठमोठाली दुःखे नाहीशी होतात आणि साधनाचे कष्ट न करताही सन्मार्ग सापडतो. मना संग हा सर्व संगास तोडी, मना संग हा मोक्ष तात्काळ जोडी. मना संग हा साधना शीघ्र सोडी, मना संग हा द्वैत निशेष मोडी. हे मना, संतांची संगत ही इतर संगतीपासून आपणास बाजूला करते आणि ती तत्काळ मुक्तीचा लाभ करून देते. साधकाला सत्संग त्वरित मुक्त करतो. सत्संगामुळे द्वैत भाव पूर्णतः नाहीसा होतो.
मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती, चढे ज्ञान वैराग्य सामर्थ अंगी, म्हणे दास विश्वासत मुक्तिभोगी. हे मनाचे श्लोक श्रवण केल्यामुळे सर्व दोष निघून जातील. जे अज्ञानी आहेत त्यांना साधन करण्याची योग्यता लाभेल. त्यांच्या अंगी ज्ञान, वैराग्य व सामर्थ्य येईल. श्री समर्थ रामदास म्हणतात की त्या लोकांना खात्रीने मुक्तीचा लाभ होईल. जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय श्री कृष्ण.